लोणावळ्याच्या सभेला उशीर झालाय आणि आपल्या हाती केवळ 15 मिनिट 20 मिनिट अजून आहे. तुमच्या सर्वांच्या समोर बोलायचं आहे. मी पण अजितला अधिक वेळ देऊ पाहतोय, त्यांनी अधिक वेळ बोलावं अशी अपेक्षा माझ्या मनात आहे. परत कधीतरी आलो तर अवश्य बोलता येईल, पण मी अर्ध मार्ध काहीतरी असं शेंडे मारीत चालणार, नंतर परत मग अजितलाही बोलायचे, मीच अडथळे तयार करून ठेवणार. तर आपण कार्यकर्त्यांच्या पातळीवर हे एक थोडं संतुलन सांभाळून पुढे चलू. अजित, तुम्ही विस्तारानं बोलावं, तुमच्यासाठी 20 मिनिट आहेत. वाढवली का? देवठाणमध्ये सभा घेताना मला पहिल्यांदा एका गोष्टीची कायम आठवण तुम्हा सर्वांना द्यावी लागते. या तालुक्यातली काही गावं अशी आहेत, काही पट्टे असे आहेत, स्वाभाविक रचनेचे पट्टे आहेत की तिथं जाऊन शहाणपण घ्यावं, त्यांना शहाणपण देऊ नये, अशी काही गावं आहेत. या देवठाण हे असंच एक गाव आहे, ज्या गावात यावं आणि साम्यवादी विचार, समाजवादी विचार हा सगळा विचार तिथून ऐकावा. ज्या मातीमध्ये हे सगळे गुण सामावलेले आहेत, असं हे एक देवठाण गाव आहे जे आमच्या दृष्टीनं फार आम्हाला प्रिय असलेलं गाव. अमृतभाई मेहता इथं आलं की त्यांची आठवण काढावी लागते. समाजवादी चळवळ ज्यांनी उभी केली, आमचे मार्गदर्शक पितृतुल्य कॉम्रेड सकरूभाई यांचं नाव घेतल्याशिवाय इथं पुढे जाणं तर अपराधच आहे. या माणसानं कम्युनिस्ट चळवळ तर उभी केलीच केली, पण अखंड आयुष्य शेतकरी, कामगार, कष्टकरी यांच्यासाठी समर्पित केलं. या सगळ्या अशा प्रकारच्या सामाजिक क्षेत्रातल्या आपण सर्वांनी देव माणसं मानावीत अशी ही सगळी माणसं आज तिथं आपण बोलतोय याची जाणीव ठेवून मी आपल्या सर्वांच्या बरोबर बोलण्याचा प्रयत्न करीन. देशावर संकट असतं, समाजावर संकट असतं, पण फार वेळेला आपण असा विचार करतो, देशावर संकट आहे, समाजावर संकट आहे, मला काय त्याचं, मला काय, माझं काय बिघडणार आहे. देश पातळीवर तमाम कार्यकर्ते ओरडू ओरडू सांगतात की 2014 2019 ची निवडणूक आठवा, 10 वर्षे दिले भाजपाला. आज देशाची स्थिती काय आहे, राजकारणाची पातळी किती खालावलेली आहे, राजकारण शिल्लक राहिलं नाही, तत्व नाही, मूल्य नाही, विचार नाही, हे सगळं संपून गेलंय. आणि आता परत 2024 ची निवडणूक आली.
लोकशाहीवर संकट आहे, संविधान वाचवायचं आहे, देश वाचवायचा आहे, असं ज्या ज्या वेळेला आपण बोलतो त्या त्या वेळेला देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष झाली तरी सुद्धा सामान्य माणूस अजून ते तितकं गंभीरपणे घेत नाही, गंभीरपणे घेत नाही. तेव्हा या निवडणुकीच्या बाबतीत पहिल्यांदा मी आपल्या सर्वांना हे सांगेन की ही निवडणूक गांभीर्याने घ्या. प्रश्न देशाचा, समाजाचा, संविधानाचा, देश वाचवण्याचा म्हणजे नेमकं काय? याचं नेमकं उत्तर हे आहे की आपण आपली लेकरं बाळ, आपला प्रपंच टिकेल की टिकणार नाही, माझ्या लेकरा बाळांचं पुढचं भविष्य काय असेल, त्यांना दोन वेळच्या रोजीरोटीची सुविधा सरकारकडून मिळणार आहे का, अन्याय अत्याचार वाढलेत त्याचे परिणाम माझ्या कुटुंबावर काही होणार आहे की नाही. या देशातले दोन मुख्यमंत्री असे आहेत ज्यांच्यावर कोणत्याही कोर्टामध्ये कोणते पण आरोप सिद्ध झाले नव्हते, तरी ते आज जेलमध्ये आहेत. कितीतरी नेतेगण आहेत जे तुमच्यासाठी ओरडतायत, तुमच्यासाठी आज समाज संघटित करण्याचा प्रयत्न करतायत, पण त्यांच्या पाठीमागं वेगळे वेगळे अशा प्रकारच्या कारवाया सुरू होतात आणि त्यांना पण जेलमध्ये डांबण्याचं त्यांच्या समोर एक नवी भीती उभी करतात. सुशील कुमार शिंदे परवा बोलता बोलता असं म्हणत होते, मला पण वाटतं की याच्यानंतर मला सुद्धा अटक होईल. याची कारणं कोणती आहेत? राजकीय दहशत निर्माण करणं, राजकीय यंत्रणेचा गैरवापर करणं, हुकुमशहा ज्यांना पूर्वी आपण हिटलर शहा म्हणत होतो त्या पद्धतीनं लोकशाही व्यवस्था जुमानायची नाही, मानायची नाही, मी म्हणन तेच, मी करीन तेच. त्याची सगळे उदाहरणं तुमच्या समोर आहेत ना, सगळे उदाहरणं आहेत ना. राष्ट्रपतींना जो सन्मान द्यायला पाहिजे तो राष्ट्रपतींना नाही, मंत्रिमंडळाच्या मीटिंग नाही, त्याच्यावर चर्चा नाही, एक माणूस येतो, तो निर्णय घेतो आणि सगळा देश त्यानुसार कामाला लावतो. ते निर्णय किती लहरीपणाचे असतात ते तुम्ही सगळ्यांनी कोरोनात बघितलंय. या देशाचे मुख्यमंत्री, तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेब, हा माणूस गेल्या 2.5 वर्षामध्ये, हे शिंदे सेनेचे लोक बोलतात, मला फार राग येतो त्याचा, तुम्ही मुख्यमंत्री होते तर घरात बसून होते असं ते म्हणतात. अरे 2.5 वर्ष त्या माणसानं जगभर कोरोना असताना कोरोनाचं संकट स्वतःच्या शहाणपणानं प्रशासन उत्तम रीतीनं वापरून घराघरातल्या माणसांना सल्ला देईपर्यंत ते जेव्हा टीव्हीवर बोलायचे तेव्हा आपल्याला वाटायचं की माझ्या कुटुंबातला प्रमुख मला सांगतोय की असं करा, तसं करा, तसं करा, इथपर्यंत बोलायचे आणि जगानं दखल घ्यावी अशा प्रकारे कोरोनाचं संकट त्यांनी त्यावेळेला असं हाताळलं की आपण सुदैवानं त्यातून सगळे वाचलेले लोक आहोत. त्यानंतर जे घडलंय ते सांगण्यासाठी ही प्रस्तावना मी तुमच्या सर्वांच्या समोर केली. कोरोना संपतोय कुठे? तर शिवसेनेमध्ये फूट पडते, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडते. साधं तुमच्या सर्वांच्या समोर बोलताना चर्चेसारखं बोलेल. अजितदादांना विचारलं होतं की राष्ट्रवादी काँग्रेस फोडून तुम्ही भाजपाच्या बरोबर गेलाय, त्यांचं एकच उत्तर होतं, विकासाच्या साठी जावं लागतं. चला तुम्हाला एक प्रश्न साधा मी विचारेल, देशाला स्वातंत्र्य का मिळवलं? इंग्रजांनी काही सुविधा कमी निर्माण केल्या का? अरे रेल्वे तर त्यांनी आणली, काही धरणं पण त्यांनी बांधली, रोड पण त्यांनी आणले होते. का मग आपण देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी कितीतरी तरुणांनी गळ्याला गळफास लावून घेतला, रक्तपात त्यावेळेला झाले, कितीतरी स्वातंत्र्य योद्धे लढले आणि देश स्वतंत्र झाला. स्वतंत्र भारत त्याचा विचार नाही, महाराष्ट्राच्या इतिहासाची पर्वा नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं, रयतेचं राज्य निर्माण केलं. एका बाजूने त्याचं नाव घ्यायचं आणि दुसऱ्या बाजूने हुकुमशाही पद्धतीनं जे केंद्र सरकार चालतंय त्याच्यामध्ये सहभागी व्हायचं, पक्ष फोडून सहभागी व्हायचं. एवढी धमक होती तर मग सुरुवातीलाच शिंदे किंवा अजितदादा सुरुवातीला जायला पाहिजे होतं. पण कोरोनाचं संकट टळलं, रान मोकळं सापडलं, राजकारणाच्या साठीच जे जे करता येईल ते ते करून कदाचित त्यातून अजून काही कारण असतील. ही सगळी परिस्थिती महाराष्ट्राची आज जी निर्माण झाली त्याचा विचार या निवडणुकीत आपण करणार की करणार नाही हा खरा प्रश्न आहे. 2014ला ज्या निवडणुका आल्या त्या निवडणुकामध्ये तत्कालीन भाजपाचे नेते आणि आत्ताचे विद्यमान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ज्या घोषणा केल्या त्या घोषणेची कार्यवाही झाली की नाही याचा विचार करण्याची आत्ताची स्थिती. 2 लाख तरुणांना, 2 कोटी तरुणांना रोजगार मिळाला की मिळाला नाही? प्रत्येकाच्या खात्यात 15 लाख रुपये आले की आले नाही? शेतकऱ्यांना त्यांच्या शेतमालाचं उत्पन्न सोडा, रोख रक्कम त्यांच्या खिशात दुप्पट टाकणार होते, त्याचं काय झालं? स्वामीनाथन आयोग लागू करणार होते, त्याचं काय झालं?
या सगळ्या त्या काळातले जे काही निवडणुकीच्या काळामध्ये ज्या ज्या घोषणा झाल्या, आज प्रत्यक्षात त्याची कार्यवाही झाली का आणि त्याच्यावर पंतप्रधान बोलतात का? आज तुमच्या गावात जर सरपंचाची निवडणूक असेल तर सरपंचाला सांगावं लागतं ना की माझ्या काळात मी हे काम केले आणि आता हे मी करणार आहे. पण या देशाचे पंतप्रधान या निवडणुकीमध्ये 10 वर्षात आम्ही काय केलं हे एकाही वाक्यात ते सांगत नाही. पण 2014ला आपल्यालाच विचारित होते काँग्रेसनं 7 वर्षात काय केलं. हा सगळा धावता आढावा आपण या निवडणुकीच्या निमित्तानं आपण सर्वांनी घेतला पाहिजे आणि हा आढावा घेऊन आपण या निवडणुकीचं गांभीर्य विचारात घेतलं पाहिजे. मी मुद्दाम अधिक वेळ घेणार नाही, आपण कार्यकर्ते आहोत, पाठीमागे पण कार्यकर्ते आहेत सगळे, तेव्हा अधिक वेळ आणि ते तेच मुद्दे मुद्दाम मी चर्चेला न आणता मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करणार आहे, परिस्थिती जर काय आहे याचा विचार आपल्या सर्वांना करायचा असेल, कार्यकर्ते म्हणून, शेतकरी म्हणून, कामगार म्हणून, वेगवेगळ्या जाती धर्मातली सगळी माणसं गोकुळासारखी एकत्रित नांदावी म्हणून, तर या निवडणुकीच्या दृष्टीनं ते गांभीर्य आपण विचारात घ्यावं. आणि या निवडणुकीमध्ये सर्वात जर अधिक महत्वाचं काय घडलं असेल तर लोकशाहीला मानणारे, संविधानाला मानणारे, स्वातंत्र्य मिळवून देणारे असे जे जे वर्ग आहेत ते सगळे राजकीय पक्ष आणि राजकीय विचार एकत्रित येऊन महाविकास आघाडी तयार झाली आणि या महाविकास आघाडीचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे ज्यांची निवडणूक निशाणी मशाल आहे, ही घराघरापर्यंत पोहोचवणारं काम आहे. अधिकाधिक मतदान काढण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. वंचितच्या बाबतीत सुद्धा स्पष्ट भूमिका आपली आहे. वंचित यांची भूमिका जर खरंच संविधान वाचवणं, लोकशाही वाचवणं आणि बाबासाहेबांनी आपल्या सर्वांना संविधानाच्या रूपानं जो जगण्याचा अधिकार दिला आहे तो अधिकारच काढून घेतला जाईल की असं भीतीदायक वातावरण जेव्हा असतं तेव्हा संविधानाच्या बाजूने उभं राहणं अपेक्षित आहे. पण प्रत्यक्षात ते वंचितकडनं घडताना दिसत नाही. मागच्याही निवडणुकीत 19 मध्ये तेच घडलं, वंचित आहे म्हणून काही उमेदवार पडले. आता पण तसं घडू नये याची दखल आपल्याला घ्यावी लागेल, नाहीतर मग परत ज्यांना आपण ज्यांच्या विरोधात उभं राहतो, भाषण त्यांच्या विरोधात करतो आणि आपल्याच विचाराचे उमेदवार पाडण्यासाठी त्या निवडणुकीत आपला रोल असतो, असं फार वेळेला होतं. म्हणून ती पण भूमिका आपल्याला विचारात घ्यावी लागेल. मी मुद्दाम अधिकचा वेळ घेणार नाही. अजित यांना विनंती आहे की आपण सविस्तरपणे बोलावं, तुमच्यासाठी अधिक वेळ राखून ठेवतो, तेव्हा मी थांबतो आणि कॉम्रेड अजित नवले यांना विनंती करतो की त्यांनी बोलावं.